UPSCचा 2026 जे प्लॅन करतात अशा लोकांच्यासाठीच हे नियोजन आहे. पहा, 2025ची प्री झाली आणि त्यात काही कारणांनी ती होऊ शकलेली नाहीये किंवा फ्रेश चालू करणाऱ्यांसाठीच काय नेमकं अडचण येते आणि ती सोडवायची कशी आणि 2026 साठी इंटॅक्ट प्लॅन कसा करायचा, याच्या दृष्टीनं फाउंडेशन बॅच असं त्याचं नाव दिलेलं आहे. पहा, ज्याच्यामध्ये मेन्स आणि प्री दोन्हींचा एक अप्रोच डेव्हलप करणं, मुख्यतः काम करून घेणं. याच्यावर मटेरियल बरंच सगळं अवेलेबल आहे, मटेरियल हा इश्यू नाहीये. पहा, त्याचं नियोजन कसं करायचं, कुठल्या वेळात काय करायचं, त्याचं लिहायचं कसं, म्हणजे एक्झिक्यूट करण्यासाठीच जे जे एक स्ट्रक्चर लागतं आणि एक माइंड लागतं, तर ते एक्झिक्यूट करणं हे याच्यामध्ये मुख्यतः या फाउंडेशन बॅचमध्ये एक्सपेक्टेड आहे. त्याच्या डिरेक्शन देणं, त्याच्यावर ऍक्च्युअल टीचिंग नसलं तरी टीचिंगमध्ये डिस्कशन होईल, पण मुख्यतः मटेरियल जे अवेलेबल आहे त्याच्याकडनं लिहून घेणं, मुख्यतः लिहून घेणं, त्याचं कन्सेप्च्युअल आकलन वाढवणं, याच्या दृष्टीनं फाउंडेशनची बॅच 2026 साठीची प्लॅन केलेली आहे. विशेषतः जुने जे विद्यार्थी स्कॅटर्ड इकडं तिकडं आहेत अशा लोकांच्यासाठी पण हे एक नियोजन केलेलं आहे. आत्तापासून साधारणतः म्हणजे 2 ऑगस्टला सुरू होईल आणि पुढच्या 2 ऑगस्ट पर्यंत किंवा पुढच्या मेन्स पर्यंत 24 ऑगस्टला जे आहे तिथपर्यंत साधारणतः राहील. आठवड्यातले 2 किंवा 3 दिवस, सोमवार, मंगळवार, बुधवार. आणि मुख्यतः ह्याचा भर असेल त्याचा कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आणि इथं म्हणलंय तसं त्याचा एक पॅम्पलेट केलेलं आहे की टॉपिक वाईज तयारी करून घेणे, म्हणजे लिहून घेणे जे आहे त्याच्यावर तयार करणे, ग्रुप करून त्याचे डिस्कशन निर्माण करणे, इनिशिएटिव्ह घेणे किंवा प्रेझेंटेशन करणे, असं साधारणतः एक इनोव्हेटिव्ह थोडंसं याचं फाउंडेशन बॅचचं रूप केलेलं जे आहे ते. PYQ अनालिसिसचं महत्व त्याच्यामध्ये आहेच. लिहिण्याची स्किल्स वाढवणे, प्रिलिमसाठीचा बरा कन्सेप्च्युअल क्लॅरिटी नसते तर प्रीची कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आणणे, असा साधारणतः फाउंडेशन बॅचचा सगळ्याचा फ्रेम आहे. ती 2 ऑगस्ट पासून प्लॅन केलेली आहे. ती MPSC UPSC दोघांना उपयोगी पडेल. बेसिक त्याचा कन्सेप्च्युअल क्लॅरिटी करणे, रायटिंग ॲबिलिटी वाढवणे आणि दुसऱ्या बाजूला संपूर्णतः करंटच्या बेसिककडे, बेसिकच्या करंटकडे जाण्याचे मार्ग काय असतील, म्हणजे पेपर रिडिंग जे हिंदू एक्सप्रेस आपल्याला लागतो, लोकसत्ता किंवा महाराष्ट्र टाइम्स, याचं नियोजन कसं करायचं, असं एक साधारणतः मुख्यतः त्याचं लूज एक नाव दिलंय की फाउंडेशन बॅच. मुख्यतः हेतू जो आहे की 26ला ज्यांना ज्यांना वाटतं की आपल्याला क्रॅकच करायचं अशा लोकांचा एक गट करणे, हा एक इन्फॉर्मल त्याचा हेतू आहे आणि त्यांच्याकडून प्रचंड काम, मेहनत करून घेणे हा त्याचा हेतू आहे. ज्यांना असं वाटतं की आपल्या नियोजनामध्ये हे सगळं उपयोगी पडेल त्याला 2 तारखेच्या दृष्टीनं, ऑगस्टच्या दृष्टीनं आपल्या Margee इथले जे नंबर आहेत किंवा ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला, माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. पण हे एक सिरियस एफर्ट म्हणून एक 2026चा ज्यांना करायचा आहे अशा लोकांच्या दृष्टीनं ही बॅच चालू केलेली आहे. फ्रेशर्सने पण बऱ्याच जणांनी विचारलं होतं की काय काय त्याच्या बॅचमध्ये कंटेंट असेल तर फ्रेशरला पण उपयोगी पडेल. टू कन्क्लूड काय म्हणतात असं इथं 7 पॉईंट अजेंडा दिलेला आहे. हे 7 गोष्टी त्याच्यामध्ये GS 1, 2, 3, 4, त्यानंतर SA, ethics आणि प्रिलिम, ऑप्शनलच्या डिरेक्शन, ऑप्शनल जर त्यात काही लिहिलं तर ते पण बघितलं जाईल. पण मुख्यतः ऑफिशियल बॅच जी आहे ती GS pre mains, essay आणि एथिक्स एक बेसिक अंडरस्टँडिंग डेव्हलप करणे आणि मुख्यतः म्हटलं असं एक्झिक्यूट करून घेणे, ह्याच्यात आपल्याला वर्षभराचा तरी कालावधी लागेल, त्याच्या दृष्टीनं प्लॅन केलेले आहे ते. त्यामुळे 2 ऑगस्टपासून हे सुरू होईल. बाकीच्या डिटेल्ससाठी तुम्ही इथल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.